हिवाळ्यात सशक्त आणि निरोगी राहण्यासाठी आहार अगदी महत्त्वाचा आहे. म्हणूनच हिवाळ्यासाठी खास सगळ्यांच्या घरी आवर्जून करावे असे लाडू आज आपण करणार आहोत. लाडू अतिशय पौष्टिक आहेत आणि करायला एकदम सोपे आहेत. चवीला इतके छान लागतात की एक खाऊन मन भरणार नाही. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना हा लाडू खाऊन फायदा होईल. हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण हिवाळ्यासाठी खास एकदम हेल्दी लाडू करणार आहोत. या लाडूमध्ये वापरलेली प्रत्येक गोष्ट हिवाळ्यात खाल्ली की त्याचे काही विशेष फायदे मिळतात. म्हणूनच आज आपण याचे लाडू करणार आहोत. म्हणजे त्या निमित्ताने सगळ्या गोष्टी एकाच वेळेला खाल्ल्या जातील. लाडू करण्यासाठी 1 कपभर म्हणजेच वजनी पाव किलो उडदाची डाळ एका ओलसर कापडाने व्यवस्थित पुसून घेतली आहे. बिडाच्या कढईमध्ये ही डाळ मी आता छान खमंग भाजून घेते. बिडाची कढई सगळ्या बाजूनी सारखी तापते म्हणून मी बिडाची कढई घेतली आहे. तुम्ही कुठलीही कढई घेऊ शकता. ही कढई घ्यायची असेल तर इंडस व्हॅलीच्या साईटवर जाऊन घेऊ शकता. अस्मिता 12 हा कुपन कोड वापरला तर तुम्हाला 12% डिस्काउंटही मिळेल. डाळ इथे मस्त खमंग भाजून झाली आहे. डाळ काढून घेते आणि याच कढईत मी आता अर्धी वाटी तीळ खमंग भाजून घेते. तीळ तडतडले की याच कढईत आता अर्धी वाटी अळशी भाजून घेते. अळशीचाही रंग बदलला आहे, अळशी भाजून झाली आहे. कढईमध्ये एक चमचाभर तूप घालून यामध्ये पाववाटी बदाम आणि पाववाटी काजू भाजून घेते. असे थोडे काजू बदाम भाजून घेतले की लाडूमध्ये छान लागतात. अर्धी वाटी सुकं खोबरं थोडंसं रंग बदलेपर्यंत भाजून घेते. खोबरंही भाजून झालं आहे, तेही काढून घेते. कढईत 2 चमचे तूप घालून आता यामध्ये पाववाटी डिंक तळून घेते. त्याच वेळेला सगळा डिंक न तळता थोडा थोडा तळून घ्यायचा. भाजलेल्या उडदाच्या डाळीची मिक्सरमधून छान बारीक पावडर करून घेतलेली आहे. उडदाच्या डाळीचं पीठ एका दुसऱ्या बाउलमध्ये काढते आणि याच मिक्सरच्या भांड्यातून आता अळीव, तीळ आणि खोबरं फिरवून घेऊयात. तिन्ही गोष्टी मिक्सरमधून थोड्या जास्त फिरवून घ्यायच्या म्हणजे याला तेल सुटतं आणि मग तुपाचा कमी वापर करावा लागतो. काजू बदामही मिक्सरमधून थोडे फिरवून घेऊयात. थोडे जाडसरच ठेवायचे म्हणजे लाडू खाताना मध्ये मध्ये आले की छान लागतात. अर्धी वाटी तुपातलं थोडं तूप मी डिंक तळायला वापरलं आणि यातलं 2 चमचे तूप पुन्हा कढईत घालून आता यामध्ये आपण उडदाच्या डाळीचं पीठ छान खमंग भाजून घेऊया. अजून 1 चमचाभर तूप घालते म्हणजे पीठ छान भाजता येईल. तर साधारण 2-1 मिनिट भाजल्यावर इथे आपलं उडदाच्या डाळीचं पीठही भाजलेलं आहे. डाळ आधी भाजलेली असल्यामुळे पीठ भाजायला वेळ लागत नाही. पीठ थोडं गार झालं की लाडूसाठी भाजलेल्या बाकीच्या गोष्टींमध्ये ॲड करते. यामध्ये ताजी ताजी कुटलेली वेलची जायफळ पूड घालते आणि डिंक थोडा मिक्सरमधून फिरवून घेतला आहे तो घालते. सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. कढईमध्ये 1.5 कप गूळ घालते. गुळामध्ये 1 चमचा पाणी घालते. पाण्याच्या ऐवजी तुम्ही तूपही घालू शकता. गुळाचा आपल्याला पाक वगैरे करायचा नाहीये. गूळ वितळला की फक्त 1 मिनिट शिजवायचं, गॅस बंद करायचा आणि यामध्ये लाडूचं मिश्रण घालून व्यवस्थित मिसळायचं. एका दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायचं. थोडा वेळ गार झाले की याचे लाडू वळून घ्यायचे. साधारण अर्ध्या तासामध्ये मिश्रण अगदी व्यवस्थित गार झालेलं आहे. तीळ, अळशी आणि खोबऱ्याला तेल सुटतं, त्यामुळे कमी तुपाचा वापर करूनही लाडू अगदी सहज वळले जातात. लाडू अगदी परफेक्ट होतात, चवीला खूपच छान लागतात. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगा. अशा हेल्दी रेसिपीजसाठी नक्की फॉलो करा.